चारही खांदे गेले तर मी आग्या काय करू, गुलाबराव पाटील यांनी जोरदार बॅटिंग केली. आमदार गुजरातकडे निघाले तेव्हा परत बोलवायला संजय राऊत यांना सांगितलं होतं, पण त्यांनी हिणवलं म्हणून आम्ही वीस आमदार गुजरातला गेलो, असे वक्तव्य करत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर गंभीर आरोप केलेत. लोक म्हणतात आम्ही फुटलो, पण आम्ही फुटलो नाही, त्यांच्यासमोर गेलो. संजय राजाराम राऊतच्या समोर गेलो. हा खानदेशातला प पोट्टा गेला. मला घ्यायला गिरीश महाजन आले, मंगेश चव्हाण तर सफाई कर्मचाऱ्यांचा ड्रेस घालून आले होते आणि मी ॲम्ब्युलन्समध्ये गेलो तर सगळे मला गद्दार म्हणतात. मात्र मी वेट अँड वॉच केलं. तेहतीस नंबरला गेलो. आपण चुकलोय, आपण चूक दुरुस्त करू शकतो, पण पुन्हा आपल्या वळणावर येऊ शकतो, म्हणून मी पहिल्या रांगेत नाही गेलो, तेहतीस नंबरला गेलो. चारही खांदे गेले तर मी आग्या काय करू, गिरीश भाऊ आले आणि घेऊन गेले. राम बोलो भाई राम असे म्हणत जळगावातील महायुतीच्या मेळाव्यात मंत्री गुलाबराव पाटील यांनी जोरदार बॅटिंग केली.
आलो. मला घ्यायला कोण आलं? हे आले गिरीश भाऊ महाजन. ते मंगेश चव्हाण तर सफाई कामगारचा ड्रेस घालून आले. मला म्हणले कोण आलंय माझ्या बंगल्यामध्ये? आणि मी कशात गेलो? अँब्युलन्स मध्ये गेलो. मी तेहतीस नंबरवर गेलो आहे. म्हणून जे मला गद्दार गद्दार म्हणतात ना, मी वेट अँड वॉच केलं की आपण चुकलो आहे, चूक दुरुस्त करू शकतो, आपण पुन्हा आपल्या आपल्या वळणावर येऊ शकतो. म्हणून मी काय पहिल्या लाईनीत नाही गेलो, नंबर तेहतीस वर गेलो. आमचे तर चौघा आमदार पहिले चालले गेले होते, आबांसहित चारही आमदार पुढे होते. मी विचार केला आपण इकडे थांबले तर बुलढाण्यापासून नागपूर पासून तर दादरपर्यंत कोणीच दिसेना, मी एकटाच. चारी खांदे चालले गेले, मग आग्यानं काय करू? मी नबी धरला मुरकर मागून टाकली, मग चिल्लर गिरीश भाऊने मंगेश दादा राम बोलो भाई राम बच गया काम. आणि हे सरकार आलं, अडीच वर्ष या सरकारची प्रगती आणि गती ही आपल्या डोळ्याच्या समोर आहे. हे जे बोलतात हे नॅशनल हायवे नुसते यांच्या रोडवर फक्त भाजप शिवसेनेचे कार्यकर्ता फिरत नाही. ज्या गडकरींना हिंदुहृदय सम्राट फुलकरी म्हणायचे, त्या गडकरींनी या देशाचा इतिहास घडवला.